नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागरिक ताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, महत्त्वपूर्ण सेशनपैकी एक असणारं हे current affairs चालू घडामोडीवर आधारित असणारं हे सेशन की ज्यामध्ये आपण या 2024 ते 25 साधारणतः या 1.5-2 वर्षाच्या कालावधीमध्ये महत्त्वपूर्ण जेवढे काही घडामोडी घडल्या त्याचं डिस्ट्रीब्युशन आपण टॉपिक वाईज केलेलं आहे आणि ज्यामध्ये आपण साधारणतः राजकीय घडामोडीचे 4 सेशन संपवलेले आहेत. त्यामध्ये संपूर्ण जेवढ्या महत्त्वपूर्ण अशा राजकीय घडामोडी त्यावर आधारित प्रश्नांचं सखोल आणि विस्तृत आपण विश्लेषण मागच्या सेशनला पाहिलं. आता अगदी याच पद्धतीने या सेशनला आपण या आर्थिक घडामोडी, कालचे 2 सेशन म्हणजे याच्या अगोदर झालेले 2 सेशन आपण बऱ्यापैकी त्यामध्ये प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि याही सेशनमधून आपण जेवढ्या काही महत्त्वपूर्ण घटना आर्थिक क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या त्या प्रश्नांचं विषयी आपण सखोल आणि विस्तृत विश्लेषण आपण या सेशनच्या या चॅनलच्या माध्यमातून घेते, जेणेकरून विद्यार्थी मित्रांना जास्तीत जास्त ज्यावेळेस प्रत्यक्षात आपण स्पेशली तलाठी भरतीची तयारी करतोय त्या दृष्टिकोनातून आपल्याला बरेचसे प्रश्न अशा स्वरूपाचे विचारले जातात आणि त्याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण या सेशनचं आयोजन करतोय. त्यामुळे आवाहन करतोय अशा माझ्या मैत्रिणींना जे पहिल्यांदाच या चॅनलला लाईव्ह उपलब्ध झालेले आहेत, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण भविष्यात हा चॅनल अनेक स्पर्धा परीक्षा एक्झामसाठी खूप उपयुक्त आणि फायदेशीर असा ठरणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये घेतलेले प्रश्न त्यांचं विश्लेषण तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असणार आहे. त्यामुळे तुमची साथ, तुमची सोबत, तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. नक्कीच तुम्ही ते देता यात तीळ मात्र शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर आपल्याकडे अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे, ज्यामध्ये तुमची परिपूर्ण अशी ती तयारी या बॅचच्या माध्यमातून केली जाणार आहे. तलाठी भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच 1 वर्ष व्हॅलिडिटी असणारे, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि त्याला अध्यापन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला उपलब्ध करून घेतली जाईल. अगदीच पॅटर्ननुसार जे आवश्यक ऑनलाईन पॅटर्न जो TCS आहे त्याप्रमाणे तुम्हाला अध्यापन केलं जाईल. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची असेल, वनरक्षकाची तयारी करत असेल त्याच्याही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. संपूर्ण डिटेल तुम्हाला स्क्रीनवरती दिसते. दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट द्या. एक हमी मात्र देतोय तुम्हाला, ही बॅच तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी, शासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी खूप उपयुक्त मार्गदर्शक ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला, प्रश्नांना सुरुवात केली गेलेली आहे. काय प्रश्न आहे तो बघून घ्या.
सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बघायच्यात आपल्याला, त्याचे संदर्भ काय, प्रश्नांचं स्वरूप काय, प्रश्न कशा पद्धतीने विचारला जाईल त्याची पूर्ण आपण चर्चा या सेशनच्या माध्यमातून करणार आहोत. पहिला प्रश्न, एप्रिल 2025 पासून MSME काय म्हटलं गेलेलं आहे? MSME, हा MSME साठी सरकारने कोणत्या मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे? आता मुळात ही MSME काय आहे? आता MSME ज्याला आपण सूक्ष्म लघु उद्योग मंत्रालय, ज्यामध्ये M म्हणजे मायक्रो, त्यानंतर स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, ज्याला आपण MSME म्हणतो. आता याच्या मर्यादा होत्या त्या वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे कोणत्या मर्यादा? केवळ गुंतवणुकीमध्येच मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतलाय का आपल्या केंद्र सरकारने? केवळ वार्षिक उलाढाल वाढवण्याचाच फक्त निर्णय घेतला आहे का या क्षेत्राशी? गुंतवणूक आणि वार्षिक उलाढाल दोन्हीही वाढवण्याचा निर्णय घेतला आहे का? आणि शेवटचा प्रश्न आहे, केवळ उत्पादन क्षमता म्हणजे फक्त उत्पादन क्षमताच वाढवण्याचा केंद्र सरकारने निर्णय घेतलाय का? आता यामध्ये आपल्याला जर बघितलं आपण तर ही MSME याच्यामध्ये आपण दोन गोष्टी बघायच्या आहेत यामध्ये, की जास्तीत जास्त ह्या उद्योगधंद्यांना चालना मिळेल. चालना कधी मिळेल? ज्यावरती गुंतवणूकदारांची संख्या जेवढी वाढेल, कारण त्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये त्या उद्योगधंद्यामध्ये जेवढे गुंतवणूक वाढेल तेवढी त्याच्यामध्ये ग्रोथ होईल. आणि साहजिकच वार्षिक उलाढाल यामध्ये सुद्धा गुंतवणूक करण्यात किंवा उलाढाल या दोन्ही गोष्टीमध्ये वाढवण्यात, त्याच्या आखून दिलेल्या मर्यादा वाढवून देण्याचा निर्णय याच नुकताच एप्रिल 2025 मध्ये केंद्र सरकारने केला गेलेला आहे, की ज्यामुळं साहजिकच या इंडस्ट्रीमध्ये, या सूक्ष्म असेल, लघु असेल, मध्यम असेल, या उद्योगधंद्यांमध्ये आणखीन चालना मिळेल, प्रोग्रेस होईल. ठीक आहे, पर्याय नंबर 3 हे त्याचं योग्य उत्तर येणार आहे. प्रश्न समजला? पुढचा प्रश्न, फेब्रुवारी 2025 मध्ये आता त्यामध्ये बघितलंय MSME. आता MSME कळालं तुम्हाला, मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस साठी किती कोटी रुपयाचा आत्मभारत निर्भर, त्या निधीला काय म्हटलं गेलेलं आहे? आत्मभारत आत्मनिर्भर भारत निधी स्थापन करण्यात आला. 25,000 कोटी, 40,000 कोटी, 50,000 कोटी आणि 1 लाख कोटी. बोला, यामध्ये आतापर्यंत जर बघितलं आपण तर या फेब्रुवारी 2025 मध्ये निधी कोणत्या स्वरूपाचा? आत्मनिर्भर भारत निधी यासाठी जवळजवळ 50,000 कोटी निधी या इंडस्ट्रीसाठी, या उद्योगधंद्यासाठी केंद्र सरकारने निधी उपलब्ध करून दिलेला आहे किंवा निधी स्थापन करण्यात आलेला आहे, जवळजवळ 50,000 कोटी एवढा. ठीक आहे, चला पुढं. काही शंका असेल, काही विचारायचं असेल, प्रश्न विचारत चला. Advisory Committee of National Account Statistics, ज्याला ACNAS चे अध्यक्ष म्हणून नुकतंच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, कोणाला निवडलं आहे, कोणती आहे? ACNAS च्या अध्यक्षपदी. 1 अरविंद सुब्रमण्यम, 2 रघुराम राजन, 3 विश्वनाथ गोलाघर आणि रमेश चंद. ही सुद्धा निवड अत्यंत महत्वाची अशी आहे की ज्यामध्ये नुकतंच कधी निवड केलेली आहे, या डिसेंबर 2024 ची जर आपण निवड प्रक्रिया जर बघितली तर यामध्ये याच मंत्रालयाने कोणत्या ACNAS Advisory Committee of National Account Statistics ही जी एक महत्वपूर्ण अशी एक संस्था की ज्यामध्ये विश्वनाथ गोलाघर यांची निवड करण्यात आलेली किंवा यांना अध्यक्ष म्हणून नेमण्यात आलेलं आहे. लक्षात राहू द्या, ही कशा स्वरूपाची आहे निवड आणि जी महत्वपूर्ण अशी आपल्याला असणारी एक निवड. पुढं ACNAS ही समिती जी आहे ती कोणकोणत्या गोष्टीविषयी काम पाहणार आहे? एक, केंद्र व राज्य सरकारच्या बाबतीमध्ये, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या बाबतीमध्ये, अकॅडमिक्स व संशोधन किंवा वरील सर्व. आता यामध्ये जेवढ्या काही महत्वपूर्ण बाबी आहेत की सांगितलं, विश्वनाथ गोलाघर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली होती ACNAS, की ज्यामध्ये महत्वपूर्ण विषय अत्यारित होते, ज्यामध्ये केंद्र व राज्य सरकारच्या बाबतीत असतील, RBIच्या बाबतीत आणि अकॅडमिक्स व संशोधकाच्या बाबतीमध्ये. म्हणजे पर्याय नंबर इथं काय येणार आहे? वरील सर्व. काय येणार आहे? वरील सर्व. ठीक आहे, चला नोट डाऊन केलं. पुढं डिसेंबर 2024 मध्ये भारताने हरित पोलाद, ग्रीन स्टील ज्याला म्हटलंय, वर्गीकरण कोणी प्रसिद्ध केलं? हरित पोलाद ज्याला ग्रीन स्टील म्हटलं गेलंय त्याचं वर्गीकरण कोणी केलं किंवा ज्याच्या वर्गीकरण केलेलं प्रसिद्ध कोणामार्फत करण्यात आलं? साहजिकच ज्याच्याकडे ते मंत्रालय आहे, बरोबर, जे त्या डिपार्टमेंटचं मंत्रालय म्हणून मंत्री आहेत ते साहजिकच त्या गोष्टी प्रसिद्ध करणार आहेत. नितीन गडकरी, HD Kumaraswamy, Piyush Goyal आणि धर्मेंद्र प्रधान. आता एक गोष्ट लक्षात घ्या, याचं मंत्रालय कोणाकडे आहे तर HD Kumaraswamy. Nitin Gadkari यांच्याकडे कोणतं मंत्रालय माहिती आहे आपल्याला. त्यानंतर पियुष गोयल असतील किंवा धर्मेंद्र प्रधान, याचं आणि या मंत्रालयाशी संबंध नाही. या हरित म्हणजे अवजड किंवा लघु पोलाद मंत्रालय कोणाकडे आहे तर HD Kumaraswamy. नुकतंच त्यांनी हरित पोलाद ग्रीन स्टील याचं वर्गीकरणाचं जो काय अहवाल आहे तो प्रसिद्ध त्यांच्या मार्फत करण्यात आला, HD Kumaraswamy यांच्या मार्फत. पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढं हरित पोलाद टेक्सॉनॉमीसाठी नोडल एजन्सी कोणती आहे? आता याच्यासाठी इंडस्ट्री कोणती आहे? Steel Authority of India, SAIL, Tata Steel Research Centre, National Institute for Secondary Steel Technology NISST आणि इंडियन स्टील असोसिएशन. आता यामध्ये जर बघितलं, सांगितलं मी की कोणामार्फत ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यासाठी एक नोडल एजन्सी म्हणून कोणाची त्यामध्ये निवड केली आहे, तर यामध्ये जर बघितलं आपण तर साधारणतः National Institute of Secondary Steel Technology NISST याची यामध्ये निवड करण्यात आलेली आहे नोडल एजन्सी म्हणून, National Institute of Secondary Steel Technology. ठीक आहे, पुढं हरित पोलाद टेक्सॉनॉमी कोणत्या राष्ट्रीय उद्दिष्टाशी संबंधित आहे? आता याचा हरित पोलाद आता ही जी स्थापन करण्यात आली त्याचा उद्दिष्ट काय आहे? एक, राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन, हरित हायड्रोजनचं प्रोडक्शन करणं किंवा हरित हायड्रोजन जो ग्रीन एनर्जी रिसोर्सेसच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा, हे तर मिशन आहेच आहे की ज्याच्यामुळं झिरो इमिशन ऑफ कार्बन, कार्बनचं 0% उत्सर्जन, मेक इन इंडिया 2070 पर्यंत नेट झिरो उद्दिष्ट आणि वरील सर्वच महत्त्वपूर्ण याच्यात या हरित पोलाद टेक्सॉनॉमीशी रिलेटेड असणारे हे सर्वच मुद्दे इथं इम्पॉर्टंट आहेत, म्हणून पर्याय नंबर 4 इथं महत्त्वाचा ठरेल, वरील सर्व. ठीक आहे, चला.
ऑक्टोबर 2024 मध्ये कोणत्या कंपनीला 14व्या महारत्न कंपनीचा दर्जा दिला? IMP आहे हा, 100% विचारला जोगा प्रश्न आहे की ज्या कंपनीला नुकताच 2024 मध्ये 14वा महारत्न कंपन्या, जेवढ्या काही महारत्न कंपन्या, एकूण आता 26 महारत्न कंपन्या म्हणतो आपण, तर 14व्या महारत्न कंपन्यामध्ये नुकतंच समाविष्ट झालेली कंपनी कोणती? याच्या अगोदर मी हा प्रश्न घेतलेला आहे तुम्हाला. एक इंडियन ऑइल कॉर्पोरेशन IOC, पुढं Hindustan Aeronautics Limited HAL, Bharat Electronics Limited BEL आणि National Thermal Power Corporation NTPC. आठवा की 14व्या महारत्नच्या यादीमध्ये कधी यादी प्रसिद्ध झाली? 2024, ऑक्टोबर 2024. कोणती कंपनी आहे? अगदी बरोबर उत्तर दिलं, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HAL या कंपनीला 14वी महारत्न कंपनीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं किंवा तिला दर्जा प्राप्त झाला. ठीक आहे, आता नुकतीच आता लेटेस्ट मध्ये बघतोय आपण. आता ही अगोदर याची बातमी बघूया आणि लेटेस्ट 26 आणि 27, सॉरी 25 आणि 26व्या क्रमांक कोणाचे त्या महारत्न कंपन्यांमध्ये समावेश केला ते पण बघायचे. HAL ची 2023-24 मधील उलाढाल किती होती? त्यामुळं तर तिला महारत्न कंपनीचा दर्जा प्राप्त झालेला आहे. कारण आकडेवारी कोणती महत्वाची आहे? 2023-24 मधील असणाऱ्या त्या कंपनीची उलाढाल 18,162 कोटी, 2 20,500 कोटी, 28,162 कोटी आणि जवळजवळ 30,000 कोटी. किती उलाढाल होती की ज्यामुळं त्या कंपनीला या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे? सांगेल कोण उत्तर? 14वी जी महारत्न कंपन्यांमध्ये या कंपनीला समावेश करण्यात आलेला आहे, कारण त्या कंपनीची त्या वार्षिक उलाढाल किती होती सांगा, <coughs> बोला किती होती उलाढाल की <clears throat> जेणेकरून त्या कंपनीची त्या यादीमध्ये समाविष्ट. अगदी बरोबर, 28,162 कोटी एवढी उलाढाल या 2023-24च्या कालखंडामध्ये या हेल कंपनीची, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. ठीक आहे, चला पुढं.
राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास. आता मगाशी एक आपल्याला एक महत्वाचा राहिलेला प्रश्न होता की ज्या यादीमध्ये नुकतंच एक दोन कंपन्या ज्याला आपण या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली की जी 25वी आणि 26वी, याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो की या नवरत्न कंपन्यांच्या, महारत्न म्हणूयात आता त्याला, महारत्न कंपन्यांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. मी तुम्हाला याच्या आधी हा प्रश्न सुद्धा घेतला होता. कोणती? IRCTC, आपली जी रेल्वेची असणारी, ज्याला आपण Indian railway catering and tourism, आणि दुसरी आहे Indian railway finance corporation IRCTC. ही झाली 25वी आणि 26वी कोणती आहे? IREC, sorry IRFC, हा इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन ही सहावी कंपनी, 26व्या क्रमांकाची कंपनी. हा अगदी बरोबर, IRCTC आणि IRFC या दोन आत्ता लेटेस्ट समाविष्ट झालेल्या यादीमधली नावं आहेत. हे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात यामध्ये. ठीक आहे, पुढं राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास कार्यक्रम NICDP अंतर्गत 12वी नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी केव्हा देण्यात आली? हा सुद्धा मी एकदा प्रश्न घेतला होता, म्हणजे एकत्रित असताना घेतला होता. आता आपण ते टॉपिक वाईज डिस्ट्रीब्यूट केल्यामुळे तुम्हाला इथं त्याचं उत्तर सांगता आलं पाहिजे की नुकतंच राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास कार्यक्रम, ज्याला आपण NICDP म्हणतो, 12 नवीन औद्योगिक स्मार्ट, नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याची ही यादी जाहीर केली की नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांची, याला मंजुरी कधी देण्यात आली असा प्रश्न आहे. 1 15 ऑगस्ट 2024, 28 ऑगस्ट 2024, 2 ऑक्टोबर 2024 आणि 1 जानेवारी 2024. कधी देण्यात आली मंजुरी? लेटेस्ट आहे ही 28 ऑगस्ट 2024 की याला नवीन अशा 12 औद्योगिक स्मार्ट शहरांना, ज्यामध्ये 12 आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा आहेत, संपूर्ण देशभरातले एकूण 12 नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टी जाहीर करण्यात आल्या. नुकतंच त्याचं उद्घाटनही करण्यात आलं. कधीची तारीख आहे? 28 ऑगस्ट 2024. आपल्या महाराष्ट्रामध्ये दिघी बंदर, हे पण नाव लक्षात राहू द्या, दिघी बंदर याचाही या औद्योगिक स्मार्ट या 12च्या यादीमध्ये समाविष्ट होतो. दिघी बंदराचा जो औद्योगिक स्मार्ट शहर याला देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, हा पुढं हा आला बघा तोच प्रश्न, त्याच्यावरच आधारित प्रश्न आलेला आहे पुढं की या महाराष्ट्रात कोणत्या बंदराजवळ औद्योगिक क्षेत्र उभारले जाणार आहे? 1 न्हावाशेवा बंदर, 2 दिघी बंदर, जेजुरी बंदर आणि दाभोळ बंदर. आता जेजुरी बंदर तर काय विषय नाही, दाभोळ आहे, न्हावाशेवा तर मोठं आपलं आहेच आहे बंदर. कोणतं बंदर? तर या 12 औद्योगिक स्मार्ट सिटीमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या दिघी बंदराचा समावेश होतो की जे कशासाठी? औद्योगिक क्षेत्र उभारण्यासाठी त्या ठिकाणची निवड करण्यात आलेली आहे. ओके, पुढं भारताने समानीकरण उपकरण प्रस्ताव कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेकडे सादर केला? समानीकरण उपक्रम असेल हा प्रस्ताव कोणत्या उपकरच आहे, हा उपक्रम नाही उपकर आंतरराष्ट्रीय संस्थेकडे सादर करण्यात आला. आता UNDP तर आपली संघटना आहे, त्यामुळे UNDPचा तर काही विषय नाही. WTE, OECD, Organisation for Economic Cooperation and Development, IMF माहिती आहे तुम्हाला, WTO माहिती आहे, UNDP आता ज्याचा आपण उल्लेख केला गेला होता की ज्यामध्ये नुकतंच आपल्या भारत सरकारने समानीकरण उपकर, समानीकरण म्हणजे ज्याला न्यूट्रलायझेशन म्हणतो, सगळ्यांना एकाच बाबतीमध्ये करांची केली जाणारी विभागणी, उपकर प्रस्ताव कोणाकडे पाठवण्यात आला होता? नुकताच या OECD कडे, ज्याला आपण Organisation for Economic Cooperation and Development, त्याच्या कंसात त्याचा लॉंग फॉर्म सुद्धा देण्यात आलेला आहे की या संस्थेकडे आपण की ज्या कधी देण्यात आला 1 एप्रिल 2025 ला हा प्रस्ताव किंवा या संस्थेकडे सादर करण्यात आलेला आहे की ज्यामध्ये किती समानीकरण, 6% उपकर समानीकरण उपकर प्रस्ताव आपल्या राज्य केंद्र सरकारने या संस्थेकडे OECD कडे पाठवण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढं भारताने generalised system for preference GSP वर होणारा संभाव्य परिणाम कोणाशी संबंधित आहे? Generalised system of preference GSP 1 निर्यात कर वाढवण्यासंबंधित आहे, टाळेबंदी सँटेक्स स्टेशनच्या संदर्भात आहे, व्यापारातील टाळेबंदी टाळण्यासाठी आणि डिजिटल कर रद्द करण्याबाबत. की यामध्ये जी आपण जनरल काय म्हटलं GSP या करण्याचा निर्णय हा कशाशी आहे, तर जो निर्यात कर वाढ केला गेलेला आहे याच्या संदर्भातला आहे. कशा संदर्भातला आहे? जो केला गेलेला निर्यात कर वाढ याच्या संदर्भातला generalised system of preference GSP या संदर्भात संभाव्य परिणाम. मिनिस्ट्री ऑफ पोर्ट, पोर्ट म्हणजे बंदर, मिनिस्ट्री ऑफ आपण त्याला आपण काय म्हणतो, जे आपले मिनिस्ट्री ऑफ पोर्ट म्हणजे बंदर मंत्रालय थोडक्यात. शिपिंग अँड वॉटरवेज याचा मुख्य उद्देश काय? आता उद्देश सहजासहजी सांगता येईल की जे आपले बंदर असतील, मोठमोठ्या शिपिंग असणार आहेत किंवा वॉटरवेज, केवळ रेल्वे प्रकल्प राबवणे याच्यासाठी आहे का, सागरी पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरण करणं, विमान वाहतूक सुधारणा करणं किंवा उद्योगांना कर्ज पुरवठा करणं. आता मिनिस्ट्री याची, या पोर्ट असेल, शिपिंग असेल, वॉटरवेज असेल, या मिनिस्ट्रीचं, या मंत्रालयाचं काम कशाशी रिलेटेड असणार आहे? सागरी पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरण करणं, म्हणजे जेवढ्या काही तिथल्या पायाभूत सुविधा आहे त्याचं डेव्हलपेशन करणं, त्याचं आधुनिकीकरण करणं आणि पायाभूत सुविधाचं केलं जाणारा विकास या संदर्भामध्ये असणारे हे ministry of port shipping waterways. ठीक आहे, पुढं भारतातील सागरी पायाभूत सुविधांच्या आधुनिकीकरणासाठी मोठ्या योजना राबवणारे. आता उलटा तोच प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारलाय. या सागरी पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरणासाठी मोठ्या योजना राबवणारं मंत्रालय कोणतं? कोणतं मंत्रालय राबवतं ते? वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय राबवतं का? बंदर, नौकायान आणि जलमार्ग मंत्रालय, जहाज बांधणी मंत्रालय, वित्त. हे सुद्धा अगदी तेच. काय तर बंदर, नौकायान आणि जलमार्ग, तोच आपण मगाशी पाहिलेला तोच शब्द इथे फक्त ट्रान्सलेट करू नये. पोर्ट होता, शिपिंग होता आणि वॉटरवेज होता, तेच मंत्रालय की याच्यावरती या योजना राबवण्यासाठी महत्वाची भूमिका बजावतं. पुढं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वित्तीय क्षेत्रातील सुधारणा आणि विकासासाठी कोणत्या तारखेपासून योजना विस्तारित करण्याची घोषणा केली गेलेली आहे? म्हणजे आपल्या अर्थमंत्र्यांनी निर्मला सीतारामननी की वित्तीय क्षेत्रात जे काही सुधारणा करायचे आहेत, विकासासाठी ज्या काही योजना आखायच्या आहेत, त्याची एक तारीख निश्चित केली गेली आणि त्याची घोषणा केली. कधीपासून? 1 जानेवारी 2025 पासून, 15 ऑगस्ट 2025 पासून, 1 फेब्रुवारी 2025 पासून आणि 1 एप्रिल 2025 पासून. कधीपासून ते लागू करण्याची जी काही आखलं गेलेलं आहे <coughs> कधीपासून, तर तारीख आहे 1 फेब्रुवारी 2025 पासून. या वित्तीय क्षेत्रातल्या सुधारणा असतील किंवा विकासाच्या योजना असतील, ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. पण आपण बऱ्याचशा मागेही प्रश्नांमध्ये बघितलं ज्यामध्ये राजकीय घडामोडीचे बरेचसे सेशन घेतले. आता हे प्रश्न सगळे बऱ्यापैकी आपले होऊन गेलेल्या घटना आहेत, त्याचा विसर आपल्याला पडतो. त्यामुळे आपण काय करतो, अशा ज्या काही झालेल्या महत्त्वपूर्ण घटना आहेत की ज्यावरती आपण आतापर्यंत जर प्रश्नांचं जर स्वरूप बघितलं, मागे झालेली TCS ने घेतलेली तलाठी एक्झाम जर बघितली तर बऱ्यापैकी अशाच स्वरूपाचे प्रश्न असतात की जे साधारणतः वर्ष ते दीड वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढ्या काही टॉपिक वाईज आपण त्याचं डिस्ट्रीब्युशन यासाठी केलेलं आहे की जेणेकरून तो घटनाक्रम लक्षात यावा आणि त्या घटनांवर आधारित जे जे काही प्रश्न पुढे विचारले जातील त्याची उत्तरं तुम्हाला देता येईल. हे प्रश्न आता जरी तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले नाहीत, परंतु ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका एखादी चालता त्यावेळेस अशाच स्वरूपाचे प्रश्न आपल्याला त्या प्रश्नपत्रिकेमध्ये पाहायला भेटतील. म्हणून जेणेकरून आपल्या ह्या प्रश्नांची रिव्हिजन व्हावी. येत्या ज्यावेळेस तलाठी एक्झामला प्रत्यक्षात तुम्ही या परीक्षेला सामोरे जाता त्यावेळेस या प्रश्नांचा जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला उपयोग होईल आणि ज्याच्यासाठी तुम्ही परिश्रम करता एखादं तुम्हाला त्या तलाठी एक्झाम त्या शासकीय सेवेमध्ये जाण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं. नक्कीच विद्यार्थी मित्रांना आणखीन खूप सारे सेशन्स आपल्या चॅनल थ्रू सुरू केले गेलेले आहेत. आता आपला बदललेला टाइम हाही नोंद करून घ्या. आपण नेहमी 11च्या वेळेला सेशन हे सुरू करत होतो, आता आपण आपला टाइम 11 ऐवजी 12 केला आहे का, तर त्याऐवजी आपलं पहिलं जे याही अगोदर 12चं जे सेशन होतं पोलीस भरतीवरचं ते 11ला सुरू केलं. तर मग दोन्हीही सेशन तुमच्यासाठी इम्पॉर्टंट ठरतील, ज्यामध्ये आपण तेही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्या चॅनल थ्रू आपण अगदी आत्ताच्या घडामोडी जेवढ्या काही घडतायत अपडेटेड अशा प्रश्नांचं आपण विश्लेषण त्याच्यावरती घेतोय आणि या चॅनल थ्रू आपण विविध जे काही टॉपिक वाईज प्रश्न आहेत की जे अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत ज्याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ होईल. आता हे सेशन साधारणतः आत्ता पहिले तर 65 ते 70 सेशन झाले आहेत, इथून मागे खूप सारे असे सेशन्स आहेत. जेव्हा केव्हा वेळ मिळेल ते सगळ्या प्रश्नांची माहिती तुम्हाला तिथं मिळेल, जेवढा सराव करताना, कारण एका दिवसामध्ये हे अशक्य आहे. आता बरेच जण विद्यार्थी मला कमेंट थ्रू, बॉक्स थ्रू किंवा कॉन्टॅक्ट थ्रू मला प्रश्न एकच विचार, सर एक्झॅक्ट तारीख कधी जाहीर होईल? तारीख तुम्हाला तर सगळ्या प्रोसेस कंप्लीट झालेल्या ज्या त्यावेळेस मी अपडेट दिलेले आहेत, ज्यावेळेस परीक्षा होईल त्यावेळेस तर बाकी सगळ्यांना कळेनच, परंतु जोपर्यंत आपल्याकडे कालावधी उपलब्ध आहे, वेळ उपलब्ध आहे, त्याचा जेवढा सदुपयोग करता येईल, जेवढ्या आपण त्या फॉर्मॅटनुसार अभ्यास करेल तेवढा आपल्यासाठी फायदा होईल. कारण ऐन वेळेला ज्यावेळेस परीक्षा जाहीर झाली, आपल्याला मागचा अनुभव सांगतो, ज्यावेळेस तलाठी एक्झामची प्रत्यक्षात नोटिफिकेशन आलं आणि फॉर्म सबमिट व्हायची सुरुवात झाली त्यावेळेस साधारणतः 10 लाखापर्यंत विद्यार्थ्यांनी, त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये उतरले. म्हणजे कॉम्पिटिशन खूप आहे, स्पर्धा खूप मोठी आहे आणि याच्यात जर टिकायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आहे त्या वेळेचा सदुपयोग करणं, जास्तीत जास्त सराव करणं, तो फॉर्मॅट समजून घेणं. बऱ्याच जणांना ह्या TCSचा फॉर्मॅट, आता TCS एका चौकटीमध्ये अभ्यासक्रम सेट असतो त्यांचा, त्यांचं मराठी असू द्या, त्यांचं विज्ञान असू द्यात किंवा इतर विषय, की त्यांचं एक स्ट्रक्चर ठरलेलं असतं, त्या टॉपिकवरती बऱ्याच वेळा ते प्रश्न विचारतात किंवा चालू घडामोडीचा एक पॅटर्न ठरलेला असतो, जो ज्याला तो डिकोड करता आलो, जे त्याला तो समजला, त्याला अगदी योग्य प्रकारे उत्तर द्यायला किंवा त्याचा फायदा होतो. त्यामुळे अशाच पद्धतीने आपण असे स्वरूपाचे प्रश्न आपण या चॅनल थ्रू घेण्याचा प्रयत्न करतोय. सेशनमधील प्रश्नांचं स्वरूप अत्यंत महत्त्वाचं आहे, जे तुम्हाला त्याचं विश्लेषण पुढे जाऊन खूप उपयोगाला येणार. चला थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण प्रश्नांचं सखोल आणि विस्तृत असं विश्लेषण घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.